नमस्कार मित्रांनो, मराठी manoranjan विश्वातून अत्यंत दुःखद बातमी समोर आलेली असून सिनेसृष्टीतील लोकप्रिय कलाकाराच्या अचानक जाण्याने सिनेसृष्टी हादरलेली आहे. चला तर जाणून घेऊया कोण आहे तो अभिनेता. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. मराठी सिनेसृष्टीतील दिग्गज लोकप्रिय दिग्दर्शक लेखक स्वप्नील मयेकर यांचं दुःखद निधन झाल्याची बातमी समोर आली. ते गेल्या काही महिन्यांपासून गंभीर आजारी होते. वयाच्या छेचाळीसव्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतलेला आहे. मराठी पाऊल पडते पुढे हा चित्रपट प्रदर्शनाच्या आधीच त्यांनी या जगाचा निरोप घेतला. स्वप्नील मयेकर यांनी हा खेळ संचिताचा ह्या दूरदर्शन मालिकेसाठी सहाय्यक दिग्दर्शन केले. स्वप्नील यांचे चेंबूर घाटलगाव येथे पहाटे निधन झाले. त्यांच्या पश्चात त्यांची पत्नी व दोन मुले असून त्यांच्या जाण्याने सिनेसृष्टी व कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे दिग्दर्शक लेखक स्वप्नील मयेकर यांना भावपूर्ण श्रद्धांजली.